नमस्कार, आज आपण बघणार आहोत आमच्याकडं प्रसिद्ध असलेलं लग्न बस्त्याचं माहेर घर. तर आम्ही निघालेलो आहोत मंगळवेढ्यातून. मंगळवेढा ही संतांची भूमी आहे. तर आम्ही पोचलेलो आहोत इथं कर्नाटकातील विजापूर या जिल्ह्यातील chadchan म्हणून तालुका आहे. तिथलं एक प्रसिद्ध दुकान आहे, त्याचं नाव आहे बाहुबली. chadchan खरं तर मंगळवेढ्यापासून जवळ आहे. तर हे तळमजल्यावरती आम्ही गेलेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचं कसं सगळं मांडून ठेवलेले आहेत, साड्या, ब्लाऊज, मटेरियल्स. इथं होलसेलमध्ये साड्या भेटतात. साड्यांचा बघा कसा ढीग लागलेला आहे इथं. ज्या स्वस्त साड्या आहेत त्या अशा प्रकारे मांडलेल्या आहेत. trishaचं चालू आहे उकला उकली करायचं. हे आहेत मटेरियल्स जेंट्सचे. ह्या साईडनी एंट्री आहे. डायरेक्ट तुम्हाला आधी आतलं दाखवलं, तुम्ही बघू शकता इकडं. हे तळमजल्यावरची एंट्री आहे इकडून. खाली हे सगळं अशा प्रकारे मांडलेलं आहे. इथं शंभरपासून ते हजार, दोन हजार पाहिजे तेवढ्या किमतीच्या आपल्याला इथं साड्या बघायला भेटतील. तुम्हाला होलसेल हवे असतील तर होलसेलही घेऊ शकता आणि एक दोन हवे असतील तर तसंही घेऊ शकता. इकडं आहेत ब्लाऊज पीस, धोतीज पण मिळतात त्यांचे. असे काही छोट्या छोट्या ठिकाणी असे जाहिराती लावलेल्या आहेत त्यांनी दुकानामध्येच. तर बघू शकता तुम्ही, हे छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत, पाचपासून ते पाचशेपर्यंतचे टॉवेल्स इथं भेटतात.
आपण फक्त यातलं काढून द्यायचं, ते किमती वगैरे सांगतात आपल्याला. इथं त्यांनी तसं लेबल लावलेलं आहे, लुंगी आणि वेगवेगळ्या लुंगीचे प्रकार आहेत वाटतं. त्यानंतर आम्ही आता चाललेलो आहे फर्स्ट फ्लोअरला. लेहंगा घ्यायचा होता आम्हाला नवरीचा, त्यासाठी आम्ही वरती गेलो. घाईत असल्यामुळे जास्त असं प्रॉपर व्हिडिओ नाही घेता आला, पण जसा जमला तसा घेतला व्हिडिओ. हे इथं लेहंगे भेटतात हजारापासून ते पूर्ण दहा हजारापर्यंत तुम्हाला इकडं लेहंगे भेटतील. नवरदेव नवरीचे पण खरेदी तुम्ही इथंच करू शकताय सगळ्या कार्यक्रमासाठीचे. तर बघू शकताय या ठिकाणी कुर्तीज आणि लेगिन्स पण आहेत. वरून हे खालचा व्ह्यू असा दिसतोय. ज्यांची किंमत कमी आहे ते असे खालच्या साईडला असे टाकलेले दिसतील आणि जे महागडे आहेत ते वरती कप्प्यांमध्ये लावलेले आहेत. बघू शकता इथं लहान मुलांचे कपडे आहेत. इकडं लग्नाचा सीझन असल्यामुळं खूप गर्दी होती. तुम्ही बघू शकता इथं गर्दी सगळी. इकडे बॉईजचे टी शर्ट भेटतायत, जीन्स, प्रत्येक साईजची जीन्स इथं भेटून जाते तुम्हाला. इथं चांगल्या क्वालिटीचे मटेरियल्स जेंट्सचे ताग्याचे वगैरे म्हणू शकता तुम्ही. ही मी पटपट चालत चालत व्हिडिओ घेतलेला असल्यामुळं थोडंसं पळवून दाखवत आहे मी तुम्हाला. इकडं काउंटर आहे, हे एक्झिट पॉइंट.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.